कोलकातामधल्या आरजी कार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधल्या ज्युनियर डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉयबद्दल दररोज वेगवेगळी माहिती समोर येऊ लागली. आता संजय रॉयच्या आईने एक मोठा खुलासा केलाय. रॉयच्या आईने माध्यमांशी बोलताना तो निर्दोष असल्याचा दावा केलाय. एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत रॉयची आई म्हणाली आहे की मी त्याच्याशी अधिक कठोर वागले असते तर ही घटना टाळता आली असती. मी जास्त कडक झाले असते तर हे घडलं नसतं. पुढे ती म्हणाली की त्याचे वडील कडक स्वभावाचे होते. माझ्या पतीच्या मृत्यूनंतर सर्व काही बिघडत गेलं. माझं सुंदर कुटुंब फक्त एक आठवण म्हणून राहिलं. मला माहित नाही की त्याला हे करण्यासाठी कोणी प्रभावित केलंय. जर कोणी त्याला यामध्ये अडकवत असेल तर त्या व्यक्तीला शिक्षा होईल. पुढे ती असंही म्हणाली की आपला मुलगा शाळेत टॉपर होता आणि नॅशनल कॅडेट कोरचा भाग होता. तो माझी काळजी घ्यायचा आणि माझ्यासाठी जेवणही बनवायचा. तुम्ही शेजाऱ्यांनाही विचारू शकता. त्याने कधीही कोणाशीही गैरवर्तन केलेलं नाही. जर मी त्याला भेटले तर विचारेन, बाबू तू असं का केलंस? माझा मुलगा असा कधीच नव्हता. पहिल्या पत्नीच्या कर्करोगाने मृत्यू झाल्यानंतर आपल्या मुलाला दारूचं व्यसन लागलं. संजयची पहिली बायको खूप चांगली मुलगी होती. ते दोघं आनंदी होते. अचानक तिला कॅन्सर झाल्याचं निदान झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर तो नैराश्येत गेला आणि दारू प्यायला लागला असल्याची शक्यता त्याच्या आईने व्यक्त केली आहे. दुसरीकडे ए एन I या वृत्तवाहिनीशी बोलताना त्याच्या बहिणीने काही धक्कादायक गोष्टी सांगितल्या आहेत. ती म्हणाली की मी सतरा वर्षांपासून त्याच्याशी बोललेलेच नाही, भेटलेही नाही, अनेक वर्ष त्याला पाहिलंही नाही, त्यामुळे काही सांगता येणार नाही. माझ्या लग्नासाठी वडील तयार नव्हते. जर हे लग्न झालं तर आपला कोणताही संबंध राहणार नाही असं त्याने सांगितलं होतं. त्यामुळे कोणतंही नातं नव्हतं. जेव्हा तो लहान होता तेव्हा तो सामान्य मुलासारखा होता. आता सतरा वर्ष झाली आहेत, त्यामुळे मी काहीही सांगू शकत नाही. मी त्याला गेल्या काही वर्षात कधीच पाहिलं नाही. मारामारी वगैरे तर ऐकलंही नाही. त्याने असं काही केलं की नाही हे मला माहित नाही, पण त्याने असं काही केलं असेल तर संविधानाने जी काही शिक्षा दिली आहे ती मान्य आहे. जर त्याने हे केलं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे, असं संजयच्या बहिणीनं म्हटलंय. कोलकात्यातल्या आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये नऊ ऑगस्टला ट्रेनी डॉक्टरचा मृतदेह सापडला. बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. घटनेच्या एक दिवसानंतर या प्रकरणी आरोपी संजय रॉयला अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता त्याच्याबद्दल आणि या घटनेबद्दल वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत.